सांगलीतील मिरजेत बनावट नोटा बनविणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी याचा पर्दाफाश करून एकास अटक केली आहे. अहद मोहम्मद अली शेख असं त्याचं नाव आहे. सांगली शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 1,90,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. संशयित अहद शेख हा बनावट नोटा वापरात आणण्यासाठी सांगली बस स्थानकात येणार असल्याची माहिती सांगली शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून अहद शेख यास अटक केली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 50 रुपयाच्या जुन्या पद्धतीच्या बनावट नोटा असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर त्याने मिरजेत बनावट नोटांचा कारखाना थाटल्याची बाब समोर आली. पोलिसांनी छापा टाकून बनावट नोटा बनवणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केला.
कारखाना सुरू होता आणि आतापर्यंत किती रुपयांच्या नोटा यानं वितरित केल्यात?
हा तपासाचा भाग आहे, पण आमच्या माहितीप्रमाणे हा जवळपास 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीकरता हा छपाईचं काम करत होता.